मोदी की गॅरंटी म्हणत भाजप देशभरात निवडणुका जिंकण्याच्या इराद्यानं मैदानात उतरली आहे. तरी विरोधकांचं आव्हान पाहता ही निवडणूक भाजपसाठी सोपी राहिली नसल्याचंही चित्र आहे. भाजपच्या सर्वेनुसार कोणत्या राज्यात भाजपला विरोधक तगडी लढत देणार आहेत आणि त्यामुळं भाजपच्या गोटात चिंतेचं वातावरण का आहे हे या व्हिडिओतून पाहणार आहोत. अब की बार तीनशे सत्तर पारची घोषणा देत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा देशभर प्रचारसभांचा धडाका सुरू आहे. पण निवडणुकीपूर्वी भाजपनं जे अंतर्गत सर्वेक्षण केलं त्यानुसार काही राज्यांमध्ये भाजपसाठी लढाई तितकीशी सोपी नसल्याचंही चित्र समोर आलंय. यात महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, कर्नाटक, पंजाब, हरियाणा या राज्यांचा समावेश आहे. यात सुमारे एकशे पासष्ट जागांवर भाजप आणि मित्रपक्षांची स्थिती चिंताजनक आहे. याच विषयावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची नुकतीच बैठक झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेषतः महाराष्ट्राबाबतही भाजप नेत्यांमध्ये चिंता व्यक्त होतीये. महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मोठं आव्हान उभं केलंय. त्यांच्यासमोर महायुती किती प्रभाव टाकणार याबाबत शंका व्यक्त होतीये. महाराष्ट्रात भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गटाचं सरकार असून त्यांच्यावर अँटी इन्कम्बन्सीचा प्रभाव पडणार असल्याचं बोललं जात आहे. इकडे बिहार देखील भाजपसाठी चिंतेचं सर्वात मोठं कारण आहे. बिहारमध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावर इंडिया आघाडीतून बाहेर पडलेल्या नितीश कुमार यांच्या जेडीयूशी भाजपने युती केली. ही युती असूनही बिहारमधला अहवाल फारसा उत्साहवर्धक नाहीये. तेजस्वी यादव यांच्यापुढे ही युती कमजोर ठरणार का अशी चर्चा आहे. खरं तर बिहारमध्ये भाजपला चाळीस पैकी चाळीस जागा जिंकायच्या आहेत, पण जेडीयू आणि लोकजनशक्ती पार्टीबाबत असलेल्या नाराजीचा फटका इथं भाजपला बसू शकतो. हरियाणातही भाजपनं चौटाला यांच्या I N L D सोबतची युती तोडली, त्यामुळे इथं देखील तीन ते चार जागांवर तोटा होऊ शकतो. राजकारणात वेगळेपण टिकवून ठेवणाऱ्या दक्षिणेकडच्या राज्यातही भाजपसाठी सकारात्मक वातावरण नाहीये. तेलंगणाशिवाय दक्षिण भारतातील इतर राज्यांकडून भाजपला फारशा अपेक्षा नाहीयेत. आंध्र प्रदेशात टीडीपी सोबत युती केल्यानं भाजपला दोन जागांवर फायदा मिळू शकतो. तामिळनाडूतही भाजपला एक दोन जागा जिंकता येतील, तर तेलंगणात चार जागा जिंकण्याची शक्यता आहे. एकूणच देशभरातील राजकीय वातावरण पाहता इंडिया आघाडीच्या पुढं भाजपच्या एनडीएला अधिक कसरत करावी लागणार असं चित्र सध्या तरी दिसतंय.